आषाढी एकादशीनिमित्त विदर्भातील भाविक मोठ्या संख्येनं पंढरपूरला जातात. वारकऱ्यांच्या सोयीसाठी मध्य रेल्वे आणि ST महामंडळानं अनेक विशेष बस आणि रेल्वे गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. मध्य रेल्वेकडून nagpur, amaravati, Khamgaon येथून विशेष रेल्वे गाड्या चालवण्यात येणार आहेत. तर राज्यभरातून ST महामंडळाच्या 5000 बसेस देखील पंढरपूर मार्गावर धावणार आहेत. आषाढी एकादशी वारीसाठी विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून भाविक पंढरपूरला जातात. विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली, wardha, चंद्रपूर, amaravati, akola, buldhana, nagpur या जिल्ह्यातून देखील मोठ्या संख्येनं भाविक वारीला जातात. यातच विदर्भातील भाविकांना दिलासा देत मध्य रेल्वेनं nagpur, amaravati आणि खामगाव येथून पंढरपूरपर्यंत विशेष रेल्वे गाडी चालवण्याचा निर्णय घेतला आहे. या विशेष रेल्वे गाड्या 14 आणि 15 जुलै रोजी nagpurहून सुटतील. amaravati येथून 13 आणि 16 जुलै रोजी, तर 14 आणि 17 जुलै रोजी खामगाव येथून सुटतील. या तिन्ही रेल्वे गाड्या विदर्भातील बहुतांश जिल्ह्यातून जातील. याच गाड्या 18 आणि 19 जुलै रोजी मिरज ते nagpur परतीच्या मार्गावर धावतील. गेल्या वर्षी देखील याच जिल्ह्यातून रेल्वे गाड्या सोडण्यात आल्या होत्या. रेल्वेसह ST महामंडळानेही विशेष बसेस चालवण्याचा निर्णय घेतलाय. आषाढी यात्रेनिमित्त STनं राज्यभरातून 5000 विशेष बसेस चालवण्याची तयारी दर्शवली आहे. यावर्षी राज्यातील कोणत्याही गावातून 40 किंवा त्याहून अधिक भाविकांनी सामूहिक मागणी केल्यास त्यांना त्यांच्या गावातून थेट पंढरपूरला जाण्यासाठी ST bus उपलब्ध करून दिली जाणार आहे.